वैराग बार्शी रस्त्यावर मानेगाव येथे दोन ठिकाणी घरफोडी. दूध पिऊन बदाम खाऊन वृद्ध दाम्पत्यास मारहाण करून रोख रकमेसह चोरांनी सोने लंपास केले. मानेगाव येथील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक शत्रुघ्न वाघमारे यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी करून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली. सदर चोरीची घटना रविवार दिनांक 6 रोजी पहाटे 2:30 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे याच घरात यापूर्वी दोन वेळा चोरी झालेली आहे. त्या दोन्ही चोऱ्यांचा तपास अद्याप लागलेला नाही. याबाबत मिळालेली माहिती अशी की सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक शत्रुघ्न वाघमारे वय 78 वर्ष आणि त्यांची पत्नी कोमल वाघमारे वय 74 वर्ष हे वृद्ध दाम्पत्य शनिवारी रात्री जेवण करून झोपले होते. रविवारी दिनांक 6 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास चार अज्ञात चोर सेफ्टी दरवाजाचे कुलूप तोडून घरात घुसले. चोरट्यांनी प्रथम वृद्ध दाम्पत्यास काठीने मारहाण केली. कोमल यांच्या हातातील अंगठी, कानातील आणि कानातील वेल तसेच मिनीगंटन हिसकावून घेतले. तसेच रोख 20,000 रुपये चोरून नेले. चोरट्यांनी किचनमधील दूध पिले तसेच डब्यात ठेवलेले बदाम खाल्ले आणि डबाही चोरून नेला. विशेष म्हणजे वाघमारे यांच्या घरी या अगोदर दोन वेळा चोरी झाली आहे. त्या चोऱ्यांचा तपास अद्याप लागलेला नाही. शेजारी राहणाऱ्या अशोक भाकरे यांच्या घरातही चोरट्यांनी चोरी केली असल्याची माहिती अशोक भाकरे यांनी दिली आहे. त्यांच्या घरातूनही सोने आणि पैसे लंपास असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी कमल शत्रुघ्न वाघमारे, बार्शी सोलापूर रोडवर माझं घर आहे. संध्याकाळी आले, अगोदर मार दिला आणि नंतर ओरडायला लागल्यावर ओरडू नका म्हणून माझ्या गळ्यातलं, कानातलं आणि वेल आणि हातातली अंगठी काढून घेतली.
किती वाजता आले ते?
आता 2च्या पुढे आले असते.
3:30, 3:30, 3:45.
रोख रक्कम काय नेली आहे का?
20,000.
शत्रुघ्न भगवान वाघमारे, बार्शी सोलापूर रोडवर आमचं मानेगाव घर आहे आणि आमच्या घरातली रोकड 20,000 रुपये गेली. आणि याच्यापूर्वी दोन वेळेस आमच्या घराची चोरी झालेली आहे. ते सगळ्या तपास आणखी लागलेला नाही.
नमस्कार, मी अशोक बाळू भाकरे, राहणार मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सोलापूर बार्शी रोडला माझं तांत्रिक घर आहे आणि रात्री मी आषाढी वारीला पंढरपूरला गेलो होतो. 9:30 वाजता इथून निघालो होतो, मी 11 वाजता तिथे पंढरपूरला पोहोचलो. आणि विषय काय झाला, काय म्हणजे माहीत होत नव्हतं असं होणार आहे म्हणून काही गोष्टी. पण योगायोगानं मला सकाळी चंद्रभागेला आंघोळीला गेल्यानंतर मला की फोन आला गावाकडनं की असे असं घडले. तर पण मी तिथं आंघोळ केली ना, तर पण इथं मी आलो आलो तिथं सगळं बघितलं, ते सगळं कपाट ही खोललेलं हे होतं, कुलूप तिकडं फेकून टाकलेलं होतं आणि काय 10-12 हजार रुपये कॅश आणि घरच्यांची फुलं आणि त्याला खाली साखळ्या होत्या काय असा अंदाजे गेलेला आहे. पण आता इथं काय म्हणजे कायच करता येत नाही आपल्याला आता त्यांचं झाल्याशिवाय. अशी नोंद घ्यावी साहेबांनी.